रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रायगड जिल्ह्यातले निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीने आम्ही घेतलेल्या निर्णयाबद्दल समाज गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न झाला त्या सारालाच एक अत्यंत योग्य पद्धतीचं लोकशाही माध्यमातून उत्तर माझ्या काही ज्येष्ठ सहकारांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने ठिकाणी आहे उल्लेख करता येईल गुलामबाई पेशवा यांचा गेले तीस पस्तीस वर्ष रायगडच्या राजकारणामध्ये एक जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी काम केले एक वर्षापूर्वी त्यांचं दुर्दैवाने देवसन झालं पण आज त्यांचा चिरंजीव वासिफ त्यांच्या असंख्य सहकार्यांसह आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश करत आहेत सविस्तर सरकोत या दोन तीन टर्म शिवर्जा नगरपालिकेमध्ये काँग्रेसच्या नगरसेविका म्हणून काम त्या ठिकाणी करत आल्या त्या आणि त्यांच्या असंख्य सहकार्याने आज पक्षामध्ये प्रवेश केला आपल्यालाही माहिती आहे मलाही आठवतं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली शिवाजन विधानसभा मतदारसंघातून विधानसभा सदस्य जाते अठ्यात्तर ते ऐंशी दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आज त्यांच्याच कारांतील त्यांचे पुतणे जे आज वाहतूक कामगार सेनेचं या जिल्ह्यामध्ये काम करतात ते त्यांच्या तीन चारशे प्रमुख सह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत ही एक मुस्लिम समाजामध्ये काम करणारे एक रिनाऊंट ज्याला असं पण म्हणतो की समाजामध्ये समाजासाठी काम करणारे व्यक्तिमत्व आहेत आज यांच्या पक्षप्रवेशाच्यामुळे मला खूप ताकद शक्ती मिळाली एक आत्मविश्वास मिळाला जो काही गैरसमज पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न विरोधकांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये केला जातो आहे त्याला अतिशय समर्पक उत्तर या तिघांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं या ठिकाणी मिळालं मी चाळीस वर्ष ज्या सेक्युलरिझम धर्मनिरपेक्ष सिद्धांतावरती काम करत आलो त्या माझ्या विचारावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात था असताना था यांच्या पक्षप्रवेशाने त्या भ्रष्टचिन्हाचं सुद्धा उत्तर उत्तरामध्ये दिलेलं आहे आज मला या गोष्टीचा अभिमान आहे म्हणजे चाळीस वर्ष विकासाच्या मुद्द्यावरती गेली पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप आता तयार आहे त्या विकासाच्या मुद्द्यावरती मी ती निवडणूक त्या ठिकाणी लढणार आहे पायाभूत सुविधा मतदारसंघामध्ये निर्माण करणं अत्याधुनिक फोर जी फायव जीचं नेटवर्क तयार करणं सागरी महामार्ग बऱ्याचशा अंतुर्जसाहेबांची कल्पना तो मूर्त स्वरूपामध्ये आणणं राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण करणं ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे कोकणाच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल पुण्या मुंबई एक्सप्रेसवेच्या धर्तीवरती आणि समृद्धीच्या धर्तीवरती मुंबई नागपूरच्या ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे कोकणामध्ये आणणं पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराची निर्मिती करणं आणि प्रदूषणविरहित कारखानदारी आणणं नमो नारी अभियान आणि मुख्यमंत्री नारी शक्ती अभियान या माध्यमातून आदितीने चौथं महिला धोरण जे राबवलेलं आहे त्या चौथ्या महिला धोरणाचा अंमलबजावणी करण्यासाठी भारत सरकारच्या कोट्यावधी रुपयांच्या योजनांची अंमलबजावणी करणं अल्पसंख्याक बहुल तालुके ज्याच्यासाठी विशेष निधी एन डी एचं सरकार आल्यापासून देशामध्ये दे दिलं दे जात आहे त्यामध्ये माझ्या मतदारसंघातील मंडणगड तालुका आहे त्याचबरोबर ती शिवर्धन मसळा माणगाव महाड हे सुद्धा अल्पसंख्याक बहुल तालुक्यामध्ये त्यांचा समावेश करणं आणि त्या माध्यमातून सुद्धा भारत सरकारचा मोठ्या निधी याकडे आणणं युनाने कॉलेज मंजूर झाले ते प्रत्यक्षात साकारणं अशा वेगवेगळ्या योजना घेऊन पुढच्या कालावधीमध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करणार पश्चिम महाराष्ट्र म्हणजे नेमकं काय आहे पश्चिम यापूर्वी सुद्धा एकत्रित असताना आम्ही निवडणुका त्या ठिकाणी लढवत आहोत यावेळेला त्याच पश्चिम महाराष्ट्रातून बारामती आणि शिरूर या लोकसभा मतदारसंघामध्ये घड्याच्या चिन्हावरती आम्ही निवडणूक त्या ठिकाणी लढतो आहोत साताऱ्याच्या संदर्भामध्ये सुद्धा निर्णय झाला आहे उमेदवारच्या वतीमध्ये घोषणा जरूर त्या ठिकाणी झाली पण त्याच्या समकक्ष दर्जाचं खासदार की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी दे मित्रपक्षाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे अलायन्स ज्या वेळेला होत असतं त्यावेळेला काही जागा या सोडाव्या लागतात आज काँग्रेस पक्षाला तरी चांगली भिवंडीची जागा त्या ठिकाणी सोडावी लागली मुंबईतल्या जागा त्या ठिकाणी सोडाव्या लागल्या अलायन्समध्ये असं होत असतं एक पाहिलं तर आम्ही फक्त एक जागा आज महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच खासदार आहे त्याच्या मोबदल्यात आम्हाला पाच जागा लक्षद्वीपची सहा जागा आणि साताराच्या जा संदर्भात झालेला निर्णय सात जागांच्या वरती आज आम्हाला या महायुतीच्या माध्यमातून संधी मिळते सर्व घटक पक्षाचे नेत्यांना अर्ज नामिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या वेळेला राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण माझं पालकमंत्र्यांशी बोलण्यात आलं नाही पण आमदार महोदय दोन्ही त्यांच्याशी बोलत आहेत महेंद्र दळवी त्याच्यामुळे पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आणि मग आज महायुतीचे जे आमदार आहेत प्रामुख्याने त्याच्यामध्ये दे, हरत शेठ गोगावले रवीशेठ पाटील महेंद्र दळवी योगेंद्री कदम रामदासबाईंच्याजवळ मी संपर्क करतो आहे डॉक्टर विनय नाथू अशा सर्व ज्येष्ठ दादा पाटील या सर्वच नेतेमंडळींच्या उपस्थितीमध्ये हजारोंच्या संख्येने महायुतीची संबंध कार्यकर्त्यांचं पाठबळ उद्या अलीबागला नामदर्शनप्रसंगी त्या ठिकाणी उपस्थित राहील